नमस्कार मित्रांनो, लेखा आणि कोशागार भरतीमध्ये कोणत्या अटीमुळे उमेदवार मुकणार, कोणत्या राज्यात प्रथम दहा टक्के आरक्षण लागू केलं आणि कधीपासून, राज्यात दहा टक्के आरक्षणाचा फायदा होईल की तोटा होईल, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत. नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रमुख तीन बातम्या जाणून घेणार आहोत. बघा, हजारो उमेदवार परीक्षेला मुकणार, कोणत्या कारणामुळे मेगा भरतीमध्ये परीक्षेला मुकणार आहेत मित्रांनो, वित्त विभागातील ही जी जागा आहे त्यासाठी. नंतर दुसरी बातमी पाहणार आहोत मित्रांनो, देशातील पहिलं राज्य कोणतं आहे ज्या ठिकाणी दहा टक्के आरक्षणाचा लाभ उमेदवारांना मिळणार आहे. आणि नंतर मित्रांनो तिसरी बातमी अशी आहे की महाराष्ट्रामध्ये जर दहा टक्के आरक्षण जर लागू केलं तर स्पर्धा आणखीन वाढणार, ती कशी वाढणार याची कारणं आपण मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो बघा, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, राज्याच्या लेखा व कोशागार संचालनातर्फे घेण्यात येणाऱ्या लेखालिपिक परीक्षेसाठी बघा या ठिकाणी दहावी तसेच कनिष्ठ लेखपालासाठी परीक्षेसाठी वाणिज्य कला विज्ञान शाखेच्या पदवीत खुल्या गटासाठी पंच्याण्णव टक्क्याची अट घातलेली आहे. ही अट घातल्यामुळे मित्रांनो बऱ्याच उमेदवारांना ही अट या ठिकाणी पात्र होता येत नाही, त्यांचे टक्के कमी असल्यामुळे मित्रांनो त्यांना या ठिकाणी अर्ज करता येत नाहीये. त्यामुळे ही जी त्यांची नियमामध्ये बदल करण्यात यावा या संदर्भात उमेदवारांची मागणी आहे. त्यांचं असं म्हणणं आहे मित्रांनो, शेतकरी कुटुंबातील आणि आर्थिक दुर्बल घटकामधील उमेदवार आहेत. लोकसेवा आयोगाच्या आणि केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचे महागडे क्लासेस त्यांना लावता येत नाहीत, पण नोकरीची सुवर्ण संधी त्यांना ही मिळालेली आहे. लेखालिपिक पदासाठी बघा बारावीला पंचावन्न टक्के आणि कनिष्ठ लेखपालासाठी वाणिज्य कला किंवा विज्ञान शाखेमध्ये पदवीमध्ये पंचावन्न टक्के गुणांची अट टाकल्याने उमेदवार परीक्षा देण्यापासून वंचित राहत आहेत मित्रांनो. त्यानंतर आपण दुसरी बातमी पाहणार आहोत मित्रांनो. बघा मित्रांनो, दुसरी बातमी आहे दहा टक्के आरक्षण गुजरातमध्ये लागू. मित्रांनो कोणत्या तारखेपासून लागू आहे बघा, ते बघा यांनी काय म्हटलेलं आहे, मात्र भरती प्रक्रिया चौदा जानेवारी पूर्वी सुरू जर झाली असेल तर त्यामध्ये आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही. चौदा जानेवारी नंतर जी आता जाहिरात निघणार आहे त्यामध्ये मात्र मित्रांनो या ठिकाणी लाभ घेता येणार आहे. त्यांचं असं म्हणणं आहे बघा या ठिकाणी आरक्षणासाठी घटनेमध्ये एकशे तीन दुरुस्ती करण्यात आली. राज्य घटनेतील कलम पंधरा आणि कलम बघा या ठिकाणी सोळा यांच्यामध्ये दुरुस्ती करण्यात आली. आरक्षण लागू झाल्यानंतर सर्वात प्रथम त्याची अंमलबजावणी भाजपा शासित गुजरात राज्यामध्ये करण्यात आली. मित्रांनो एकंदरीत या ठिकाणी भाजप शासन आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहे, नक्कीच महाराष्ट्रामध्ये याची अंमलबजावणी होऊ शकते मित्रांनो. आताच या ठिकाणी मेगा भरतीमध्ये चार हजार चारशे सोळा पदांसाठी चालक वाहक या जाहिरातीमध्ये त्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. जर ते आरक्षण जर लागू झालं तर त्याची सुद्धा या ठिकाणी त्या प्रवर्गाला आरक्षण देण्यासंदर्भात विचार करण्यात येईल आणि त्या संदर्भात आरक्षणानुसार रिक्त जागांची भरती करण्यात येईल. मित्रांनो नंतर तिसरी बातमी बघा, दहा टक्के आरक्षण जर महाराष्ट्रामध्ये लागू केलं तर त्याचा परिणाम या ठिकाणी नक्कीच स्पर्धा वाढण्यामध्ये होईल, उलट कमी होण्यामध्ये नाही. त्याचं कारण काय आहे बघा, ते आता आपण जाणून घेऊया.
मित्रांनो बातमी आहे मेगा भरतीवर अडथळ्यांची शर्यत, स्पर्धा प्रमाण कायम राहण्याची चिन्हे. मित्रांनो या बातमीमधून आपण जाणून घेणार आहोत, जर दहा टक्के आरक्षण महाराष्ट्रामध्ये लागू केलं तर त्याने स्पर्धा वाढणार आहे का? तर मी मित्रांनो नक्कीच वाढणाऱ्याचे कारण यामध्ये सांगितलेले आहेत. बघा का वाढणार आहे. अगोदर सोळा टक्के आरक्षण एस सी बी सी प्रवर्गासाठी दिलं, त्यामुळे बिंदू नामावली अद्ययावतीकरणाच्या कामामुळे शिक्षक भरतीला ठिकाणी वेळ लागला. मेगा भरतीला सुद्धा मित्रांनो या ठिकाणी नक्की त्यामुळे थोडासा वेळ लागला. आता बघा या ठिकाणी काय म्हणतायत ते, आठ लाख रुपयांची वार्षिक उत्पन्न मर्यादा आहे. हा आर्थिक मागासलेपणाच्या निकषापैकी प्रमुख निकष असून या निकषात देशाच्या एकूण लोकसंख्येपैकी जवळपास नव्याण्णव टक्के लोकांचा समावेश होतो. जानेवारी दोन हजार सतरा मध्ये संसदेत अर्थमंत्री अरुण जेटली यांनी दिलेल्या माहितीनुसार पाच ते दहा लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न असलेले बावन्न लाख फक्त आहेत, तर वार्षिक दहा लाखापेक्षा अधिक उत्पन्न असलेले चोवीस लाख करदाते आहेत. हे आकडे पाहिले तर एकूण सहा कोटी चौऱ्याऐंशी लाख करदात्यांपैकी फक्त शहात्तर लाखांचे करदात्यांचे उत्पन्न पाच लाखाच्या वरती आहे. मित्रांनो हे प्रमाण एकूण एकशे पंचवीस कोटी लोकसंख्येच्या तुलनेत एक टक्क्यापेक्षाही कमी आहे. बघा मित्रांनो मुळात या ठिकाणी बघा स्पर्धा वाढणार आहे. दुसरा निकष पाच एकरापेक्षा कमी जमीन हा निकष आहे ना मित्रांनो. तर कृषी जनगणना दोन हजार पंधरा सोळा नुसार एकूण लोकसंख्येपैकी शहाऐंशी पॉईंट एकवीस टक्के लोकांकडे पाच एकरापेक्षा कमी जमीन आहे. ही बाब पाहता आर्थिक मागासलेपणाचे निकष पूर्ण करून आरक्षणासाठी पात्र ठरण्याची संख्या खूपच मोठी आहे. मित्रांनो एकंदरीत या ठिकाणी स्पर्धा प्रमाण कायम राहण्याची चिन्ह आहेत. दहा टक्के या ठिकाणी आरक्षण दिलं तरी सुद्धा एक प्रकारे खुश करण्यासाठी मित्रांनो मात्र स्पर्धा मात्र कायमच आहे. गुणवत्तावानच उमेदवारांना या ठिकाणी नोकरी मिळणार आहे. मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगायचं होतं की आरक्षण जरी या ठिकाणी सोळा टक्के किंवा दहा टक्के जरी शासनाने जाहीर केलं असलं, स्पर्धा मात्र तीच आहे, स्पर्धा उलट वाढणार आहे. कारण मित्रांनो या ठिकाणी लोकसंख्या मात्र कमी झालेली नाही आहे, तीच आहे आणि जागा मात्र या ठिकाणी मित्रांनो त्या प्रमाणात येत नाहीत. एका तालुक्यामध्ये पंचवीस हजार उमेदवार या ठिकाणी बेरोजगार आहेत आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एका विभागाचे मित्रांनो जागा पंचवीस हजार निघत आहेत. त्याच्यामुळं ही या ठिकाणी याला फक्त एकच उपाय आहे की व्यवसायामध्ये नवीन उमेदवारांनी या ठिकाणी पडणं. मित्रांनो व्यवसाय संबंधात व्हिडिओसाठी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्यवसाय संदर्भात नवीन संधी घेऊन मी या चॅनलवरती व्हिडिओ टाकत जाईल. मित्रांनो अशाच महत्त्वाच्या सरकारी नोकरी व्यवसाय संदर्भात माहितीसाठी या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.